Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sandeep sir.
Happy birthday dear Sandeep sir.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Hi, hello, नमस्कार. Lifestyle with Sonaliच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे संदीपचा बर्थडे, तीन मार्च आहे आणि आज संडे असल्याकारणाने आज दिवसभर आम्ही घरीच होतो, अगदी चिल करत होतो, काही Celebration नाही केलेलं. तर सायंकाळी आम्ही ठरवलं की थोडंसं आता आपण बाहेर जावं काहीतरी, कारण आणि दिवसभर झालं खूप एक्सायटेड होता पप्पांचा बर्थडे बर्थडे सेलिब्रेट करायचा.
<laughs>
तो लावतोय का?
ठीक आहे सर, हॅपी बर्थडे सर.
खरंच नाही.
बापरे, आणायला केवढं लावलं. आणि पाहू.
नाही लावलं.
आम्ही बाहेर जाण्यासाठी रेडी झालोच होतो की तेवढ्यात संदीपचे मित्र सतीश भैया आणि त्यांची मिसेस कावेरी केक घेऊन आले. तर आम्ही घरीच केक कटिंग करून छोटंसं Celebration केलं आणि नंतर त्यांच्यासोबतच crazy cheesy cafe मध्ये आलेले आहोत. तर इथे आल्यानंतर ज्या टेबलच्या ठिकाणी हॅपी बर्थडे लिहिलेलं होतं ना, आणायला तिथेच बसायचं होतं, म्हणजे आपण इथे पप्पाचा बर्थडे करूयात. लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो. तर आजची ऑर्डर देखील आणायच्याच मनावरची होती. आणायला Pizza आवडतो, त्यानंतर cheese bread, तर हेच ऑर्डर केली आहे, कारण आमच्या चौघांनाही फारशी भूक नव्हती, अगदी लाईट खायचं होतं. म्हटलं तर आणायच्याच आवडीचं खावं.
नाही.
गरम असेल, छान आहे. आता मी तुम्हाला सांगते की संदीपचा वाढदिवस मी का सेलिब्रेट केला नाही. प्रेग्नेन्सीमुळे तब्येत बरी नव्हती हे कारण तर आहेच, पण एरवी जेव्हा मी त्यांच्या बड्डेसाठी काही तयारी करते तेव्हा ते म्हणतात कशाला त्रास घेतेस, कारण आता मी काय लहान राहिलो काय वगैरे वगैरे. आणि असंही ना नवऱ्यांना फॅमिलीसोबत सेलिब्रेट करण्यापेक्षा त्यांच्या मित्रांसोबत, संदीपला तर त्यांच्या कॉलेजच्या स्टुडंटसोबत सेलिब्रेट करायला आवडतं असं मला वाटतं. माझ्याच नवऱ्याबाबतीत असं मला वाटतं का सर्वांचेच नवरे असे वागतात, मला कमेंट करा. तर आत्ता रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजलेत आणि आता आम्ही घरी आलोय. तर आता संदीपचा बर्थडे थोड्याच वेळात संपेल. मग कसा गेला दिवस संदीप आज?
एकदम छान.
मी तुम्हाला विचारलं गिफ्ट काय द्यायचं, पण तुम्ही काही सांगतच नाही आहात.
तुम्हीच माझ्यासाठी गिफ्ट आहात दोघी जण.
तरी पण लास्ट इयर मी गिफ्ट दिलेलं, पण यावर्षी काहीच नाही दिलं.
आठवत आहे?
हम्म.
वॉच नाही का दिली?
हो बरोबर बरोबर.
दाखव कोणती.
फोशील.
ही वाली. हा, पण यावर्षी काहीच नाही दिलं, कारण प्रेग्नन्सीमुळे मी बाहेर गेली नाहीये. आणि संदीपला विचारलं तर संदीप पण काही नको काही नको म्हणत होते. बेबी झाल्यावर करू आपण सेलिब्रेट.
येस.
सो आज एकदम छोटासा व्लॉग मी तुमच्याशी शेअर केलाय संदीपच्या बड्डेचा. कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye, good night.
Bye. Sweet dream.